नमस्कार, तुम्ही पाहता Lokasha TV, मी आप्पासाहेब मोहरकर. नगरपालिका निवडणूक आता अंतिम टप्प्यात आली आहे. यासाठी आता काही तासात मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. बीड जिल्ह्यात होत असलेल्या नगरपालिका निवडणुकीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री पंकजा मुंडे यांनी बीडवर विशेष लक्ष केंद्रित केलं आहे. यापूर्वी त्यांच्या बीड जिल्ह्यात सभा झाल्या आहेत. शेवटची सभा बीडमध्ये घेणार असल्याचं अजित पवार यांनी जाहीर केलं होतं. त्यानुसार त्यांनी शनिवारी बीडमध्ये सभासुद्धा घेतली. त्यापाठोपाठ मुख्यमंत्री devendrafadnvis यांची बीडमध्ये मोठी सभा पार पडली, तर पंकजा मुंडे यांनी देखील बीडसह गेवराईत आणि इतर ठिकाणी सभा घेतल्या. यामुळे भाजप राष्ट्रवादीचे बडे नेते या निवडणूक प्रचाराच्या आखाड्यात उतरले असल्याचं दिसून येत आहे. मात्र दुसऱ्या बाजूला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे बीडमध्ये आले नाहीत. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे 17 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. मात्र त्यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत हातमिळवणी केली. अजित पवारांसोबत एकनाथ शिंदे यांनी बीडमध्ये येऊन संयुक्त सभा घेणं अपेक्षित होतं, परंतु असं होताना दिसलं नाही. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेना उमेदवारांची प्रचाराची धुरा सांभाळली आहे. बीडच्या नगरपालिका निवडणुकीमध्ये स्थानिक नेत्यांसह मुख्यमंत्री devendrafadnvis, पंकजा मुंडे, अजित पवार आणि सना मलिक यांच्या प्रचारात झंझावात पाहायला मिळाला. मात्र उपमुख्यमंत्री शिंदे साहेब बीडच्या सभेसाठी का आले नसतील आणि प्रचारात सहभागी का झाले नसतील अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी शरद पवार गटाचा एकही बडा नेता किंवा एकही मोठे नेते बीडमध्ये संदीप क्षीरसागर यांच्या प्रचारासाठी आले नाहीत. त्यामुळे बीडमध्ये जी नगरपालिकेची निवडणूक सुरू आहे यामध्ये अजित पवार, मुख्यमंत्री devendrafadnvis आणि पंकजा मुंडे यांच्याच प्रचाराचा झंझावात पाहायला मिळाला. व्हिडिओ जर आवडला असेल तर पुढे नक्की शेअर करा आणि आमच्या लोकाशा टीव्हीला सबस्क्राईब करायला विसरू नका.